नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. खानदेशी पद्धतीचं पिठलं बनवणार आहे मी आज. तर चला मग करूया सुरुवात. तर मी इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, छान अशी गरम झालेली आहे. बघा, छान गरम झालेली आहे कढई. तर आता आपण त्याच्यामध्ये तेल घालू 2 पळ्या. मी असे झणझणीत पिठलं बनवणार आहे मस्त आज आणि सोपी पद्धत सांगणार आहे. तर तेल छान असं गरम करून घ्यायचं आहे. तर बघा, मी एक लसूणची तुकडा टाकलेला आहे, तळला गेला मग तो मस्त. तर इथं मी आता लसूण टाकलेला आहे. लसूण छान तळून घ्यायचा आहे आणि आता त्याच्यात थोडं जिरं घालणार आहे. जिरं आणि लसूण हे दोघे छान असं तळून घ्यायचं आहे 2 मिनटं. गॅस कमीच ठेवायचा आहे. आता मी इथं मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या, आणि ही मी लोंगी मिरची घेतलेली आहे कारण आपल्याला थोडंसं तिखट करायचं आहे मस्त. तर मिरची पण मी थोडीशी परतून घेतलेली आहे गरम तेलामध्ये. आणि आता आपण याच्यामध्ये कांदा ॲड करू. एक मीडियम साईजचा कांदा असा बारीक चिरून घेतलेला आहे. आता मिरची आणि कांदा छान असं लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचं तेलामध्ये. तर बघा, मी अशा पद्धतीने तळून घेतलं आहे. छान असा कलर चेंज झालेला आहे. तोपर्यंत आता आपण पीठ मळून घेऊ. हे बेसन पीठ घेतलेलं आहे. आता याच्यात थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्यामध्ये गठोळी बिलकुल ठेवायची नाही आहे. थोडं घट्ट वाट परत त्याच्यात थोडं मी पाणी ॲड करते अजून. थोडंसं मी पिठलं पातळच करणार आहे, त्याच्यामुळे थोडंसं घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त. तर पीठ छान तयार झालेलं आहे मळून आता मस्त. आणि इकडे बघा, कांदा लसूण पण छान तळला गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये बेसन पीठ ॲड करू. तर बघा, मी इथं पूर्ण असं पीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आता आपण परत या प्लेटमध्ये पाणी टाकून छान असं धुवून घेऊ आणि तेच पाणी आता कढईमध्ये टाकून घेऊ. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आता पिठलं. गठोळी बिलकुल होऊ द्यायची नाही त्याच्यामध्ये. छान असं ढवळत राहायचं आहे. जसं आपण पीठ घेरतो त्याच पद्धतीने छान असं घेरून घ्यायचं छान.
तर मला थोडंसं आता एक पीठ थोडं घट्ट वाटतंय, मी परत त्याच्यात अजून पाणी ॲड करणार आहे, कारण मी थोडं पातळच करणार आहे पिठलं. तर बघा छान पातळ झालेलं आहे आता आणि गठुळी पण नाही त्याच्यात, छान मस्त गठुळी मोडली गेलेली आहे. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, फुल नाही करायचा. आता त्याच्यामध्ये थोडीशी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर परत मिक्स करून घेऊ आपण. हळद टाकल्यामुळे बघा छान कलर आला. तर बघा छान पिठलं तयार झालेलं आहे आपलं मस्त. आता याला छान अशी उकळी येऊ द्यायची. तर त्याला आता उकळी येईल थोड्या वेळाने. उकळी आल्यानंतर त्याच्यावर आपण झाकण ठेवू. आता त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर ॲड करणार आहे. परत आता मिक्स करून घेऊ आपण. बघा तुम्ही कलर किती छान आलेला आहे. तर बघा आता आजूबाजूला बघ असे फोडफोड येत आहेत पिठाला, म्हणजे ते आता त्याला उकळी यायला सुरुवात झालेली आहे. बघू शकता तुम्ही छान उकळी आलेली आहे. त्याला 2 ते 3 मिनटं परत असं ढवळत राहायचं आहे, खाली लटकणार नाही पीठ म्हणून. तर मस्त उकळी आलेलं आहे आणि पीठ मस्त सुटलेलं आहे वरती, कलरही छान आलेला आहे, बघू शकता तुम्ही. एकच नंबर झालं आपलं तयार मस्त. आता मी त्याच्यावर झाकण ठेवणार आहे. मी 5 मिनटं कमी गॅसवरती छान असं शिजवून घेणार आहे. तर बघा आता 5 मिनटं झालेली आहेत. आता बघू आपण. बघा एकच नंबर पिठलं झालेलं आहे. किती छान असे फोडफोड येत आहेत पिठाला, शिजलेलं याचा अर्थ पीठ आलं की नाही तोंडाला पाणी. एकच नंबर पिठलं झालेलं आहे आपलं मस्त झणझणीत पिठलं झालेलं आहे आज. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.